आज माझा प्लॅन ना सिंपल, सोजवळ, साधी अशी मटकीची भाजी करण्याचा होता. पण काय, माझा मेंदू म्हणाला चला काहीतरी मसालेदार करूया आणि बस प्लॅन फुल ऑन misal पावकडे वळला. मटकी शिजवून घेतली, मग सुरू केला मसाला मिशन. कांदे, टोमॅटो, लसूण तिघांना एका तव्यावर ठेवलं आणि हो, तव्यावर ठेवताना असा साऊंड आला जणू ते म्हणत होते आज आपली वाट लागणार आहे. <laughs> मस्त लालसर होईपर्यंत भाजून घेतलं. हाताचा सुगंधही मसाल्यासारखाच झाला होता. काही लोक परफ्यूम लावतात, मी कांदा लसूण इनहेल आणि एक्झेल करत होते. <laughs> ते सगळं मिक्सरमध्ये टाकलं आणि मिक्सरचा आवाज ऐकून शेजारचेही सावधान झाले असतील, त्यांनाही कळलं असेल या घरात काहीतरी मसालेदार बनतंय. Misal असो की दुसरं काही, मिक्सरला फरक पडत नाही, फरक फक्त माझ्या मूडला पडतो, कारण माझं किचन आता ऑफिशियली ॲक्शन मोडमध्ये आहे. तेलाने कढईत शिरताच आवाज केला, I am ready for drama. मग तो ग्राइंड केलेला मसाला टाकला आणि परतायला सुरुवात केली. मसाल्याला छान तेल सुटल्यानंतर माझा आत्मा मात्र मस्त सुखावला. शिजवलेली मटकी त्यात घातली आणि गरम पाणी टाकून छान उकळी येऊ दिली. आणि मग आला माझा फेवरेट पार्ट, सजावट. कांदा, कोथिंबीर, फरसाण, लिंबू सगळं त्याच्यावर बरसलं. आणि मग आहा हा, पहिला घास. खरं सांगते, misal पावने हेल्दी प्लॅनची वाट लावली, पण ऑनेस्टली माझा मूड अपग्रेड केला. तर अशी होती माझ्या रहस्यमय परिवर्तनाची कथा, मटकीच्या भाजीपासून थेट misal पावपर्यंत. जर तुम्हालाही असे अचानक क्रॅव्हिंग्ज येतात तर आपण सेम ग्रुपमध्ये आहोत. चला पुढच्या मिनी vlogमध्ये भेटू. तोपर्यंत विचार नको, misal बनवा. Bye bye.